जय हरी विठ्ठल. नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. विठुरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. पंढरपुराच्या यात्रेसाठी तयारी झाली माझी जाण्याची. पंढरपुराच्या यात्रेसाठी तयारी झाली माझी जाण्याची. आली बाई एकादशी, बाई मी जाते पंढरीशी. आली बाई एकादशी, बाई मी जाते पंढरीशी. पंढरपुराच्या यात्रेसाठी तयारी झाली माझी जाण्याची. पंढरपुराच्या यात्रेसाठी तयारी झाली माझी जाण्याची. आली बाई एकादशी, बाई मी जाते पंढरीशी. आली बाई एकादशी, बाई मी जाते पंढरीशी. माहेर माझं ग पंढरपूर, हरिनामाचा होतो गजर. जीवा लागे माझ्या हुर हुर, कधी पाहिल विठ्ठलाशी. बाई मी जाते पंढरीशी, कधी पाहिल विठ्ठलाशी. बाई मी जाते पंढरीशी. पंढरपुराच्या यात्रेसाठी तयारी झाली माझी जाण्याची. पंढरपुराच्या यात्रेसाठी तयारी झाली माझी जाण्याची. आली बाई एकादशी, बाई मी जाते पंढरीशी. आली बाई एकादशी, बाई मी जाते पंढरीशी. एक वेळ जाईल संतापाशी, कीर्तन ऐकेल वाळवंटाशी. घालीन गळ्यात तुळशी माळा, व्रत करीन एकादशी. बाई मी जाते पंढरीशी, व्रत करीन एकादशी.
बाई मी जाते पंढरीशी. पंढरपुराच्या यात्रेसाठी तयारी झाली माझी जाण्याची. पंढरपुराच्या यात्रेसाठी तयारी झाली माझी जाण्याची. आली बाई एकादशी. बाई मी जाते पंढरीशी. आली बाई एकादशी. बाई मी जाते पंढरीशी. चंद्रभागेत करुनी स्नान, घेऊ पुंडलिकाचे दर्शन. नगर प्रदक्षिणा घालून येईन, जाऊया गोपाळपुराशी. बाई मी जाते पंढरीशी, जाऊया गोपाळपुराशी. बाई मी जाते पंढरीशी. पंढरपुराच्या यात्रेसाठी तयारी झाली माझी जाण्याची. पंढरपुराच्या यात्रेसाठी तयारी झाली माझी जाण्याची. आली बाई एकादशी. बाई मी जाते पंढरीशी. आली बाई एकादशी. बाई मी जाते पंढरीशी. स्वामीची फेरी आली गद्वारी, रंगून गेले मी गजरी. पांडुरंग त्यांच्यावर कृपा करी, राहू दे मला चरणाशी. बाई मी जाते पंढरीशी, राहू दे मला चरणाशी. बाई मी जाते पंढरीशी. पंढरपुराच्या यात्रेसाठी तयारी झाली माझी जाण्याची. पंढरपुराच्या यात्रेसाठी तयारी झाली माझी जाण्याची. आली बाई एकादशी. बाई मी जाते पंढरीशी. आली बाई एकादशी. बाई मी जाते पंढरीशी. आली बाई एकादशी. बाई मी जाते पंढरीशी. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.